नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यात मराठा ओबीसी संघर्ष नाही, कोणावरही अन्याय होणार नाही. नोंदी आढळलेल्या मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळेल, तर कुणबी नोंद न आढळलेल्या मराठ्यांना टिकणारे वेगळे आरक्षण देण्यासाठी राज्यातील महायुतीचे सरकार कटिबद्ध आहे. त्या दृष्टीने जोरदार हालचाली सुरू आहेत, अशी माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. दरम्यान बावनकुळे म्हणाले, कुणबी हे ओबीसीमध्ये आहेत. कुणबी नोंदी अनेक वर्षांपासूनच्या आहेत. कुणबी नोंद आढळणाऱ्या मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याबाबत काहीच प्रश्न उद्भवत नाहीत. सर्वपक्षीय बैठकीतही तसे ठरलेले आहे. त्यावर सर्वपक्षीय प्रमुख नेत्यांच्या स्वाक्षरी आहेत. त्यानुसारच कुणबी नोंद आढळणाऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र दिले जात आहे. कुणबी नोंद आढळणाऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र तर नोंद न आढळणाऱ्या मराठ्यांना टिकणारे वेगळे आरक्षण हे दोन पर्याय मराठा बांधवांना उपलब्ध आहेत. दरम्यान कुणबी नोंद व सगळे सोयरे या संदर्भात राज्य सरकारने अधिसूचना जारी केलेली आहे. सगळे सोयरे अथवा अधिसूचनेतील काही मुद्द्यांबाबत कोणाला हरकत असेल, कोणाचे काही आक्षेप असतील तर ते नोंदविण्यासाठी सरकारने वेळ दिलेली आहे. अधिसूचनेवर येणाऱ्या हरकती, आक्षेप यावर सुनावणी होईल, त्यानंतरच अधिसूचना अंतिम होईल, असे देखील बावनकुळे यांनी सांगितले. कुणबी नोंदी अधिसूचनेतील सगळे सोयरे या संदर्भात मंत्री छगन भुजबळ यांचे आक्षेप आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले स्पष्टीकरण याकडे लक्ष वेधले असता भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले, अधिसूचनेवर आक्षेप असतील तर ते घेण्यासाठी भुजबळांसह इतरांना संधी उपलब्ध आहे. अधिसूचनेवर ते रीतसर हरकत, आक्षेप नोंदवू शकतात, त्यावर सुनावणी होईल. अधिसूचना अंतिम करण्यापूर्वी त्यामध्ये दुरुस्ती करावी लागणार असेल तर तो अधिकार राज्य सरकारला आहे, असं देखील बावनकुळे म्हणाले. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.